नमस्कार, मी भारती हाताळे. आपण पाहत आहात Jay Bharat News.
एक अत्यंत भीषण व धक्कादायक बातमी आहे. विजापूर गुहागर राष्ट्रीय महामार्गावर अत्यंत भीषण अपघात होऊन सात जण जागीच ठार झाले आहेत, तर आठ जण गंभीर जखमी झाले आहेत. मयत झालेले व जखमी झालेले सर्वजण कर्नाटकातील विजापूर व जमखंडी या जिल्ह्यातील आहेत. विजापूर गुहागर राष्ट्रीय मार्गावा महामार्गावर जत तालुक्यातील धावलवाडी ते कवठेमहांकाळ तालुक्यातील चोरुची या दोन्ही गावाच्या दरम्यान चुडेखंडीकडे जाणाऱ्या रस्त्याच्या जवळ उभ्या असलेल्या ट्रॅव्हल्सवर पाठीमागून येणाऱ्या भरधाव क्रूझरने जोराची धडक दिली. या क्रूझरमधून वराडी मंडळी हे लग्नासाठी तासगाव तालुक्यातील सावर्डे येथे जात असताना सदरचा अपघात घडला आहे. या क्रूझरमध्ये एकूण पंधरा लोक असल्याचे समजते. विजापूर जिल्ह्यातील कौलगे येथील बहुतांशी जणांचा मृतामध्ये समावेश आहे. हा अपघात एवढा भीषण होता की सात जण हे जागीच ठार झाले आहेत. या घटनेची माहिती मिळताच कवठेमहांकाळ पोलीस व नागरिक घटनास्थळी दाखल झाले. सर्व जखमींना सुरुवातीला ढालगाव येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात व त्यानंतर मिरज येथील शासकीय रुग्णालयात हलवण्यात आले आहे. नागरिकांच्या मदतीने ट्रॅव्हल्सखाली अडकलेली क्रूझर गाडी ट्रॅक्टरच्या सहाय्याने ओढून बाहेर काढण्यात आली आहे. या भीषण अपघाताबद्दल सर्वत्र हळहळ हो व्यक्त होत आहे. Jay Bharat News bureau, Jat.